आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी डॉट e कॉम ला नक्की भेट द्या मला एक कळत नाही त्या दिवशी सगळे गुजराती व्यापारी एकत्र आले आमच्या विरुद्ध मोर्चा काढला त्यावेळेला मीरा रोड भाईंदरच पोलीस प्रशासन झोपलो होतं का त्यांच्या मोर्चाला परवानगी मिळते आणि महाराष्ट्रात मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी मिळत नाही हे कुठलं सरकार आहे महाराष्ट्राचं सरकार आहे का गुजरातचं सरकार आहे आणि त्यांना काय वाटलं आमच्या नेत्यांना अटक केली तर मोर्चा निघणार नाही जर आमच्या नेत्यांना तुम्ही अटक करताय मोर्चापासून अटकाव करताय तर महाराष्ट्रातला सामान्य मराठी माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल आणि मोर्चा निघेल म्हणजे निघेल

म्हणजे महाराष्ट्रात मराठी माणसांनी मोर्चा नाही काढायचा आणि गुजराती माणसांच्या मोर्चाला परवानगी हा दहशतवाद आहे सरकारचा या दहशतवादासमोर आम्ही झुकणार नाही तर आमच्या नेत्याने अटक केली आहे तर महाराष्ट्रातला मराठी माणूस सामान्य मराठी माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल पण मोर्चा निघेल

म्हणजे एका ठिकाणी व्यापाऱ्यांना खुली छूट द्यायची नरेश सुरेश परेश सगळ्यांना खुली छूट द्यायची आणि मराठी माणसांना आत टाकायचं भोगतील परिणाम याचे सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील ठीक आहे खरं तर आपण बघितलं तर या पूर्वी सुद्धा मनसेने आक्रमक भूमिका घेतलेली होती या सगळ्या प्रकारानंतर आता तुमचं पुढचं प्लॅन ऑफ ऍक्शन काय असणार आहे कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींना सामोरं जाणार बघा एक पहिली गोष्ट तर ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे नेते मते दुबे असतील कुबे असतील चुबे असतील ज्या पद्धतीने इथे प्रक्षोभक विधानं करतायत यांना महाराष्ट्रामध्ये दंगली घडवून आणायच्या आहेत पण आम्हाला महाराष्ट्र शांत ठेवायचं आहे आम्ही असल्या कुठल्याही घाणेड्या कॉन्स्पिरसीला बळी पडणार नाही हे जे षडयंत्र चाललंय हे महाराष्ट्रामध्ये मा मराठी विरुद्ध अमराठी असा वाद निर्माण करायचं षडयंत्र हे भारतीय जनता पक्षाचं चा चाललेलं आहे या षडयंत्राला आम्ही बळी पडणार कशाला आता ते दुबेला आठवण आली कोण हे सगळे कुठनं भय्य निर्माण झाले चॅलेंज देणारे आम्हाला हे जाणीवपूर्वक बिहार इलेक्शन मध्ये याचा फायदा व्हावा यासाठी महाराष्ट्र मा, अशांत करण्याचा प्रयत्न इथे चाललेला आहे मला अनेक काल म्हणजे जे आपल्या महाराष्ट्रात वर्षानुवर्ष राहतात ते उत्तर भारतीय असतील गुजराती असतील यांचा फोन आला की आमचा या गोष्टीला पाठिंबा नाही आम्ही या गोष्टीला हे बाहेरचे लोक आहेत हे येऊन ते वातावरण खराब करायचा प्रयत्न करतायत आमची अजिबात अशी इच्छा नाही अशा पद्धतीचे फोन आले आणि हे भारतीय जनता पक्षाचं षडयंत्र आहे म्हणून या प्रकारची भडक वक्तव्य देऊन माती भडकवण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पक्षाकडनं होताना दिसतोय हा दुबे आहे कुठे बिहारला बसून इथे बोलणार महाराष्ट्राबद्दल त्यांना माहिती आहे इथे लोक राहतात इथे इथल्या लोकांना त्रास व्हावा महाराष्ट्राचं वातावरण मराठी विरुद्ध अमराठीत तयार व्हावं आणि त्याचा फायदा येणाऱ्या इलेक्शन मध्ये उचलावा यासाठी हे भारतीय जनता पक्षाचं षडयंत्र चालू आहे या षडयंत्राला आम्ही बळी पडणार नाही हे अतिशय सुस्पष्टपणे सांगतो मी मध्ये देखील की मराठी माणसाला भोजपुरी यासाठी तुम्हाला सांगितलं ना हे सगळं षडयंत्र आहे दंगली घडवण्याचं षडयंत्र आहे भाजपने आतापर्यंत दंगली घडवूनच निवडणुका जिंकलेल्या आहेत त्यामुळे पुन्हा एकदा ये पण आम्ही महाराष्ट्र अशांत होऊ देणार नाही आम्ही महाराष्ट्रात आम्हाला शांती पाहिजे आणि असे वाद जर पेटवण्याचा प्रयत्न करत असतील तर मला असं वाटतं सरकारने त्याच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे आम्हाला धमक्या आम्हाला धमक्या देताय ना कायदा सुव्यवस्था राखली पाहिजे मग त्यांना पण जाऊन सांगावं सरकारने मात्र अमराठी व्यावसायिक असतील किंवा अमराठी जग असतील त्यांना मारहाण के केला जाण्याचं आरोप सुद्धा तुमच्यावरच होतो कोणी केले मारहाण अनेकदा तसा आरोप करतात आरोप कोणी करू दे एक घटना घडली मिदा रोड वाईनडर मध्ये त्याच्या व्यतिरिक्त काय घटना घडली आणि ती कशामुळे घडली मराठीचा अपमान केल्यामुळे घडली असं काय आम्ही कोणाला ए बाबा तुला मराठी येत का नाही येत मारले कान पडले ए तुला मराठी येत नाहीस मारली का असं होतं खोटा नाटा पसरवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाकडनं होतोय कारण त्यांना इथे मराठी अमराठी वाद निर्माण करून स्वतःचा राजकीय फायदा करून घ्यायचा आहे हे सगळं षडयंत्र चाललंय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका